नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात जोरदार हजेरी पावसाने लावलेली आहे. मध्यम ते जोरदार पाऊस चांगल्या बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आज देखील चांगला पाऊस होणार आहे. सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्यांचे अपडेट पाहायला मिळू शकते. त्यासाठी सबस्क्राईब देखील करा, नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक बातमीची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट येत असते. सबस्क्राईब करा जेणेकरून आता पुढील व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या पाहू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे सिल्लोड, जळगाव, खामगाव, अकोला, कारंजा असेल, वाशिम असेल या भागात चांगलं सक्रिय वातावरण लवकरच होण्याची शक्यता आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मुसळधार हजेरी पुढील काही तासातच या ठिकाणी पाहायला देखील मिळू शकते. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नाही, हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच इकडे पाहू शकता आता केज, परळी, माजलगाव, बीड भाग असेल या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण आता पुढील काही तासातच चांगलं सक्रिय होणार आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पैठण, सिल्लोडचा भाग असेल, तसेच इकडे खामगाव, अकोलाचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण चांगल्या प्रकारे सक्रियता दाखवेल. तसेच अहिल्यादेवीनगर, नाशिकच्या भागाकडे देखील आज मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. पुणेच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तसेच खोपोली, खेड, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, इगतपुरी, श्रीरामपूर, पैठणचा भाग असेल या भागात मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, विटा, कराड, कोल्हापूर, सोलापूर, सांगलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. धुळे, नंदुरबारचा भाग असेल या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस मोजक्या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी सर्वदूर होणार नाही. जळगावमध्ये देखील अशी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे लोणार, पुसद, धाराशिव, नांदेड, लातूरचा भाग असेल, माजलगावचा भाग असेल, पेठ, केजचा भाग असेल या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तीव्रता पावसाची चांगली या ठिकाणी पाहायला मिळेल. परभणीच्या भागात देखील पावसाचा जोर राहील. यवतमाळ, चंद्रपूरचा भाग असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल या पट्ट्यात देखील आज पावसाला पोषक वातावरण सध्या स्थितीला दाखवण्यात येत आहे. मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं असा अंदाज सध्या तरी आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत जाईल. धन्यवाद.